नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर तुम्हाला आपण 2 जून रोजीचा शिरपूर बैल बाजाराचा एक भाग अगोदर दाखवलेला आहे, तर हा भाग 2 आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला स्पेशल आपण व्यापाऱ्यांच्या जोड्या वगैरे दाखवणार आहोत. जे शिरपूर इथले शिरपूर बाजारातील जे व्यापारी त्यांच्या दावणीच्या जोड्या वगैरे आहेत, तर त्यांच्या तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. जे कमल शेठ, पिंटू भाऊ यांच्या तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. जोड वगैरे बघा तुम्ही, चार चार जाती, नागोरी जातीची जोड आहे ओरिजिनल.
नागर नागर
हे बघा बैल,
धीरे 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 धीरे. ओ मला झाला जे का झाला अजून.
हे बघा मित्रांनो, हात पाय वगैरे बघू शकता तुम्ही. आणि इकडे एक जोडी.
चौथा दाता देतो या.
तर आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये कमल शेठचा नंबर वगैरे देणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला मोठ्या जोड्या खरेदी करायच्या असेल इथं मोठ्या जोड्या पण आलेल्या आहे बाजारामध्ये, हे बघू शकता. चालू शेठ हे काम को पुरे
चालू है गाड़ा वक्कर को सात सात आती दोन्ही.
गाडा कर को चालू आहे. सहा सात आती का? बरं.
1,25,000 किंमत.
1.25 किंमत, 1.25.
1.25. हा काय
तर बघा मित्रांनो, 1,25,000 रुपये किंमत आहे जोडची.
ना हा बेटा, हा हो हो.
नागौर मेले की जोडी?
नागोर नागोर.
बरोबर बरोबर. शेठ अपना कॉन्टैक्ट नंबर है क्या?
9522 44 17 27.
अभी 1.25 बोलने की है क्या?
हाँ हो जाएगा कम जास्ती.
थोड़ा बहुत इधर उधर कम ज़्यादा होणार आहे. बरोबर.
ले जाओ ना, ये तुम्हारे को रखना नहीं.
नहीं वो नहीं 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 है ना मेरे पास, उससे है ना वो.
घालो.
बघा मित्रांनो, पूर्ण बैल कमल शेटकड्याचे. हे बघा, आता हे पुढे मोठे मोठे बैल आहे, पूर्ण कामाची गॅरंटी राहील त्यांच्याकडून. हे बैल बघा, मोठे मोठे बैल आणले त्यांनी. हे बघा, इकडे एक मोठी जोडी आहे. आता कसं आहे, आपल्या चॅनलला शेतकरी पण व्हिडिओ पाहत असतात, व्यापारी वर्गाचे पण आहेत. आता हे बघा, इकडे एक मोठी जोडी आहे. जर तुम्हाला मोठी जोड खरेदी करायचं असेल तर मोठी जोड पण तुम्हाला मिळणार आहे. छोटी करायची असेल तर छोटी पण मिळेल तुम्हाला. हां हां,
नल्ली फोड.
पूरे क्या शेठ दात में?
कर पूरा हो गया, पूरा हो गया.
पुरे हो गए क्या?
नमस्कार हो शेठ.
तर बघा मित्रांनो, ही जोड सुद्धा बघा, हाईट बघा तुम्ही जोडीची, एकच नंबरची हाईट आहे, पूर्ण आहे दाताला.
नहीं नहीं, बाकी है, देख लो. बताओ काका, दादा बता रहे पेट्रोल पंप वाले सेठ है नाडाने के वो. लो. अरे आओ, दाखल के पैसे देना काका, पहले लेके जाओ पर. देखो. पता ना पाउडर में कोई कच्ची मारा दिख रहा है. धीरे का धीरे तू झालो अजय करणो कोई झाला नहीं.
तुम्हाला जी जोड खरेदी करायची असेल तिचा स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्या आणि व्हॉट्सअपला पाठवून द्या त्यांना. हे बघा, ही एक जोडी आहे, दोन, पुढे एक आहे तीन, इकडे एक आहे चार, पुढे बघा हे लाल जोडीमध्ये आहे. हे बघा, ही एक आहे बघा गावरानमध्ये एक जोड बघा. तर बैल आहे तिथं व्यापाऱ्यांचे पण आहेत दावणीचे बैल. हे बघा, हे गोरे पण बघा. हे किती दाते भैया?
ये ठेकेदार.
हे छे छे दाते. हे बी चालू आहे काम को. तर बघा मित्रांनो, नागोर मेला भरलेला होता ना, तिथून त्यांनी जोड्या वगैरे आणलेल्या आहे. हे बघा, दोन, इकडं दोन जोड्या, तीन चार नागोरी जातीच्या जोड्या आहे. आता इकडे एक बघा, एक जोडी. हे कोणती जात आती भैया? हे कोणती जात की जोडी?
ये लेंडी, ये लेंडी.
लेंडी में आहे की? बरोबर. तर मित्रांनो, इथले गावातले व्यापारी आहे, तर त्यांचे तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. आज त्यांच्याकडं 25 ते 30 बैल आहेत, एकच नंबरच्या क्वालिटीचे बैल आहे. नमस्कार भाऊ, किती जोड्या आज आपल्याकडं?
नमस्कार भाऊ. आज आपल्याकडे 25-30 जोडी.
म्हणजे असं आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडं आज 25-30 बैल आहेत. कामाची पूर्ण गॅरंटी राहील त्यांच्याकडून. तर गॅरंटी वगैरे कशी राहते आपल्याकडून?
सर्व व्यवहार बशा ओट्या मार्का.
सरी गॅरंटी, बरोबर. आणि आकलून पैसे वगैरे असतात का आपल्या?
आकलून पैसे बुधवारी.
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, सोमवारचा बाजार असतो, 2 दिवस आकलून घ्यायचे, मग पैसे वगैरे द्यायचे.
आज सोमवारच्या बाजार.
आता ही जोड कशी दादाला?
ही दाताला कर कर जाते आता पुरवत.
आता पुरे होत आहे का? करदाती चालू आहे सर्व कामाला?
सर्व कामाला चालू.
बरं, काय किंमत वगैरे या जोडीची?
ही किंमत 1,40,000.
1,40,000 सांगायला आहे, व्यवहारात 100% कमी जास्त होईल.
100% कमी जास्त.
तर बघा मित्रांनो, 1.40 सांगायची किंमत आहे. आता पूर्ण होते दाताला जोड, करदाती आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. 25 ते 30 बैल आहेत त्यांच्याकडं आज.
हे बघा, जोड वगैरे बघा तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आहेत. आता ही जोडींची जी वगैरे त्यांची खरेदी वगैरे राहते ती MP साईडची खरेदी वगैरे राहते. कामातला पूर्ण चालू असणार आहे त्या जोड्या. हे पुढची जोडी कशी दादाला?
ही बी करदात. आता पुरवत.
ही पण करदाती आहे का?
हो.
बरोबर. यांची काय सांगायला वगैरे किंमत?
1,30,000 निगोशिएबल होऊ शकतो.
एक बरोबर. तर बघा मित्रांनो, आता 1.30 सांगायची किंमत आहे, व्यवहारात 100% कमी जास्त होणार आहे.
कर कर दात आहे.
सांगायची किंमत आहे. या दोघी बैल करदाती आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील, चालू आहे सर्व कामाला. 2 दिवस हाकलून पैसे वगैरे असतात. सोमवारच्या दिवशी जर तुम्ही बैल खरेदी केली तर बुधवारी पैसे तुम्हाला द्यावे लागणार आहे. आता एक पुल्ली एक जोडी, हे पण करदाती का?
हो, करदात.
तर बघा मित्रांनो, हे सुद्धा करदाती जोड.
चालू आलेली.
ही जोड आता चालू आलेली आहे का?
हो, सर्व चालू माल आलेली.
बरं. आणि सर्व कामाला चालू पण आहे. हे बघा, सर्व कामाला जोडी चालू असणारी. कुठली खरेदी राहते आपली?
राजपूर MP.
Rajpur, Rajpur MP कडची खरेदी राहते का? बरं. सिंगल आहे का?
हो.
सर्व राजपूत.
बरं बरं बरं. यांची काय किंमत सांगायला?
त्यांची 1,30,000.
जोडी कुठली ती काय?
हा, ती जोडी.
ती जोडी का? तर बघा मित्रांनो, 1,30,000 सांगायची किंमत आहे. ती पुढची जोडी आहे. आणि याची किती सांगायला?
याची 51,000.
याची 51,000 रुपये. आता तुम्हाला जेवढे इथं किमती वगैरे सांगितले जात आहे, याची फायनल किंमत नाही, व्यवहारात कमी जास्त होईल. आता हे बघा, हे पांढरे बैल पण आहे तिकडं, म्हणजे कमीत कमी आज त्यांच्याकडे 30 बैल आहेत. तर तुम्हाला आपण एक एक जोड पूर्ण दाखवतोय. या पांढऱ्या जोडीची काय किंमत वगैरे?
ही पांढऱ्या जोडीची 1,60,000 किंमत.
पांढऱ्या जोडीची 1.60 सांगायला आहे.
कर कर दाते, सर्व कामाला गॅरंटी, पोरांना मारायला आले सर्व गॅरंटी, लाच उचलली ती बी गॅरंटी.
बरं. तर बघा, करदाते आहे, मारायची पण गॅरंटी. बघा, तर बघा मित्रांनो, लाच जरी उचलली बैल आणि ती सुद्धा गॅरंटी राहणार. एवढी गरीब जोड आहे, सर्व कामाला चालू असणार आहे जोड. बरं, या जोडीची काय सांगायला किंमत वगैरे?
या जोडीची 1,40,000.
यांचे पण 1.40 आहे, यांच्या पण व्यवहारमध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
करदाती, तिकडची पण करदाते का?
ही मागच्या बाजारी
हां हां,
ही 1,31,000ला मागली गेली मागच्या बाजार.
मागच्या बाजारी का? तर बघा मित्रांनो, शिंदखेड्यावाल्यांनी 1,31,000 या जोडीला मागणी केलेली आहे.
शिंदखेडावाल्यांनी मागितली.
काय अपेक्षा होती आपली शेवटी?
आपली 51 अपेक्षा.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 1.51 पर्यंत अपेक्षा होती भाऊंची, 1.31.
लास्ट. गावात परिसरात कुठेच नाही असणार ही जोडी.
तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, जोडीची हाईट वगैरे बघा, एकदम उंच जोड आहे, कामाला चालू असणार आहे जोडीची. हे बघा. तर बघा मित्रांनो, आता इकडं पण त्यांचेच बैल आहे, कमीत कमी 30 बैल आहेत त्यांच्याकडं. या जोडीची काय सांगायला किंमत?
1,20,000.
हिचे 1,20,000 सांगायला आहे.
सामने आमने आले तर निघू शकेल कमी जास्त.
बरोबर. तर बघा मित्रांनो, समोर जर आले तुम्ही इथं तर व्यवहारमध्ये 100% कमी जास्त होईल.
हा सिंगल आहे का?
सिंगल आहे.
याची किती सांगायला सिंगलची?
याचे 41,000.
याची 41 सांगायला आहे. बरोबर. चालू सर्व कामाला.
सर्व कामाला.
ही जोडी?
ही जोडीची 1,15,000.
हिची 1.15 सांगायला आहे. हे कशी आहे दादाला?
हो, कर जाते.
दात हे पण करदाती. तर बघा, हे पण करदाती, चालू असणार आहे कामाला. 30-40 बैल आहे त्यांच्याकडे आज. हे बघा, ही एक जोडी आहे. हे कसे आहे दादाला?
हे बी करदात.
हे पण करदाती. तर बघा मित्रांनो, ही जोड सुद्धा करदाती आहे. जोड वगैरे बघा तुम्ही. तर भाऊ, आपला मोबाईल नंबर बोला.
7385134043. अविनाश खैरनार नाव.
बरोबर. तर बघा, बरोबर.
शिरपूर बैल बाजार.
तर तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे. जर तुम्हाला जी जोड खरेदी करायची असेल, तिचा स्क्रीनशॉट काढायचा आहे बोला, व्हॉट्सअपवरती पाठवा तुम्ही. जर इथं समोर आले तर योग्य गोष्ट होणार आहे, कारण की समोरासमोर व्यवहार लवकर घडतो. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते.
पूर्ण गॅरंटी.
मार्के पैशाची मला.
आम्ही 12ही महिने इथं राहतो.
असं आहे का? बरोबर.
12ही महिने आपल्याजवळ बैल राहतो.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 12 12ही महिने त्यांचं इथंच बैल वगैरे असतात, त्यामुळे खात्रीचे बैल मिळणार आहे तुम्हाला, पूर्ण गॅरंटी राहील त्यांच्याकडून. बघा मित्रांनो, आता हा बैलाचा इथं व्यवहार वगैरे झालेला आहे.
हा बैल दिला.
तुम्ही घेतलेला का बाबा? इकडे या.
इकडे.
पुढे या, पुढे पुढे या. कुठला भाऊ तुम्ही?
लाकड्या हनुमानचा.
काय नाव तुमचं?
दिनेश तारासिंग पावरा.
कितीला घेतला बैल?
बैल 41,000ला दिला.
आपण 41,000ला दिलेला. काय गॅरंटी वगैरे काय दिली आपण?
सर्व गॅरंटी.
आपण सर्व गॅरंटी दिलेली का? बरं, मार्के पैशाची गॅरंटी दिलेली. तर बघा मित्रांनो, 41,000मध्ये या बैलाला इथं दिलेला आहे. कामाची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे त्यांनी.